Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2025 मध्ये ललित लेखन लिहिण्याची संधी दिल्याबद्दल मी आसावरी इंगळेताईंची खूप खूप आभारी आहे. माझा विषय निर्जीव वस्तूचे आत्मकथन. आत्मकथनाचा विषय आहे पळी चमचा. अरे कुणीतरी आचमन पळी द्या बरं. कोण आहे तिकडे? बाबा दिसत नाही हो. हो का? मग मी पूजेला कशी सुरुवात करणार बरं? अगं गृहस्वामिनी, आम्ही इथे लपलोय. अगं आम्हाला तुला बरंच काही सांगायचं आहे. बाई बाई, हो का? अगं आई भूक लागली, वाढ न ग. आम्ही श्लोक म्हणू का ग? वदनी कवळ घेता नाम घ्या. अरे थांबा रे सगळे, इतक्यात कोणी जेवायला सुरुवात करणार नाही हं. अगं आई भाजी वरण बासुंदी कधी वाढणार? अरे थांबा रे, पानं वाढू द्या. सगळ्या पळ्या चमचे कुठे गेले कोणास ठाऊक. अगं सुगृहिणी, आम्ही इकडे लपून बसलोय. कोण आवाज देतय? अगं मी पळी चमचा, आम्हाला तुझ्याशी बोलायचं आहे. हो का? अगं देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. घरातील थोर मंडळी पोरं बाळं जेवायला बसणार आहेत. आपण थोडं सावकाश बोलू का? हो हो चालेल. चला रे मुलांनो, वाढलाय, नैवेद्य पण दाखवलाय. आता जेवू का गाई? हो सगळे सावकाश जेवा हं. हुश, आटोपलं ग बाई सगळं. भांडे पण घासून पुसून स्वच्छ झाले. आता थोडं बसावं बाई सावकाश. कोण आवाज देतय? ए गृहलक्ष्मी, आपलं बोलायचं राहूनच गेलं ग. खरंच की? हो ग, बोला आता. मी पळी बोलते बरं का. तुला सांगते, स्वयंपाकघरात जेवढं महत्त्व गृहिणीला आहे ना, तेवढंच महत्त्व आमचं पण आहे बरं. हिंदू धर्मात कुठलाही धार्मिक विधी असो, त्यात आचमनाला खूप महत्त्व आहे. आचमन म्हणजे काय हे मी तुला सांगते एक. तांब, पितळ, चांदी, सोनं या धातूने बनवलेल्या पळीत थोडं थोडं पाणी हातावर घेऊन मंत्रोच्चार करत प्राशन करावायचे. म्हणजे शरीर, मन, वातावरण शुद्ध होतं. आचमन म्हणजे धार्मिक विधीचाच एक भाग आहे. हं. पळीशिवाय आचमन शक्य नाही आणि आचमनाशिवाय उपासना आणि भक्ती अपूर्ण आहे. कुठल्याही पूजेनंतर देवाला नैवेद्य पळीने 3 वेळा पाणी फिरवलं जातं, ठाऊक आहे ना तुला? आणि मग तो प्रसाद म्हणून वाटला जातो. पातळ द्रव पदार्थ वाढण्याचे एकमेव साधन म्हणजे पळीच नाही का? अगं गृहलक्ष्मी, एक बरं पळीचं म्हणजे आमचं अजून एक महत्त्व सांगते हं. तुझ्या देवघरात अन्नपूर्णा देवी आहे ना, तू तिला नीट बघितलंस का? अन्नपूर्णा देवीच्या हातात पळी आहे, ते तिचं एक आभूषण आहे. मुळात अन्नपूर्णा देवी ही धन, धान्य, वस्त्र, वैभव, समृद्धी प्रदान करणारी देवी आहे ना. देवीच्या हातातील पळी म्हणजे दान देण्याचे एक प्रतीक आहे. दातृत्व हा त्याचा अर्थ आहे. साऱ्या जगताचं पोषण करणारी अन्नपूर्णा देवी ही या सृष्टीतील प्रत्येक जीवाला अन्न, धन, धान्य, वस्त्र, भक्ती, वैराग्य आणि समृद्धी देते. पळी हे दानाचे द्योतक आहे. सृष्टीतील प्रत्येक मनुष्य, प्राणी, जीव, जंतू, सगळ्या सजीवांना अन्न देण्याचे काम देवी अन्नपूर्णा करते बरं. मानवी आयुष्यातही पळीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे.
तू तुझ्या कुटुंबाची भरणपोषण करणारी अन्नपूर्णा आहेस. तुझ्या हातातली पळी म्हणजे आम्ही, हो की नाही? आता तरी तुला आमचं म्हणजे पळीचं महत्त्व पटलं असेल. हो ग, खरंच असा विचार तर मी कधी केलाच नाही. तू अन्नपूर्णेच्या हातातली पळी सदैव सर्व जगाला, आम्हा मनुष्यांना सुख, धन, धान्य, समृद्धी दे, आशीर्वाद दे. जगातील सगळ्या जीवांना अन्न वस्त्र दे आणि आमचं आयुष्य सुखी कर. तुला आमचा नमस्कार. तथास्तु, सुखी रहा. चला.